१८ जुलै २०२५ सायंकाळच्या सुमारास भिवंडीतील दपोडे परिसरातील सुविधिनाथ कॉम्प्लेक्स येथे असलेल्या एका खासगी कंपनीच्या ऑफिसमध्ये चोरीची खळबळजनक घटना घडली. या ऑफिसमध्ये ठेवलेले कंपनीचे १८ मोबाईल फोन संशयास्पद परिस्थितीत चोरीला गेले. पोलिसांच्या माहितीनुसार, चोरट्यांनी ऑफिसच्या टॉयलेटमध्ये लावलेली एक्झॉस्ट फॅन काढून आत प्रवेश केला आणि चोरी केली. हे सर्व मोबाईल ऑफिसमधील ड्रॉवरमध्ये लॉक करून ठेवलेले होते. विशेष म्हणजे, ही चोरी घडली असतानाही ऑफिसमधील कोणालाही काहीच कल्पना आली नाही. घटनेचा उलगडा तेव्हा झाला जेव्हा दुसऱ्या दिवशी स्टाफने ड्रॉवर उघडला आणि सर्व मोबाईल गायब असल्याचे लक्षात आले. तात्काळ याची माहिती नारपोली पोलीस स्टेशन येथे देण्यात आली. सूत्रांच्या माहितीनुसार, फुटेजची बारकाईने तपासणी केली जात आहे आणि पोलिसांना संशय आहे की या चोरीमध्ये कोणत्यातरी अंतरंग व्यक्तीचा सहभाग असू शकतो, कारण चोरट्यांना ऑफिसच्या रचनेची व मोबाईल कुठे ठेवले आहेत याची अचूक माहिती.